Samachar Ab Tak, सत्य का साहस।
माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी दिनांक 22/8/2024 रोजी मेडिकल व मेयो हॉस्पिटल येथील मार्डचे डॉक्टर यांच्याशी संवाद साधला. या दरम्यान पोलीस आयुक्त यांच्यासह पोलीस आयुक्त श्रीमती अश्विती दोर्जे, पोलीस उपायुक्त श्री निमित गोयल, परिक्रमांक 3 सहाय्यक पोलीस आयुक्त श्री विनायक कोते, अजनी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन राजकुमार यांच्यासह यांनी प्रत्यक्ष मेडिकल हॉस्पिटल येथे भेट दिली. संवादादरम्यान पोलीस आयुक्त यांनी सांगितलं की आमचे स्थानिक पोलीस अधिकारी हे नियमितपणे मेडिकल हॉस्पिटल येथे भेट देईल. विद्यार्थी, डॉक्टर यांच्यासह समस्या जाणून घेण्याकरिता व स्थानिक पोलीस अधिकारी यांची ओळख व्हावी याकरिता आम्ही सर्व पोलीस अधिकारी या ठिकाणी आलो आहे. सुरक्षा आणि सुरक्षिततेसाठी CCTVद्वारे संशयास्पद हालचालींची नोंद घेतली जाईल. संशयास्पद हालचालींबाबत CCTV footage तपासल्या जाईल. अप्रिय घटनांची माहिती स्थानिक मेडिकल हॉस्पिटल व हॉस्पिटलच्या जबाबदारी घेणाऱ्या अधिकाऱ्याला व पोलिसांना देखील ती त्वरित दिली पाहिजे.